नमस्कार. भारताचा नॉर्थ ईस्टकडील भाग म्हणजे आसाम मेघालय या ठिकाणचा नुकताच दौरा करून मी परतलो आहे. आज तुम्हाला मी विशेष करून मेघालयाकडचा भाग दाखवणार आहे आणि तिथली काही वैशिष्ट्य जी काही अशी अद्भुत आहेत, वेगळ्या प्रकारची आहेत आणि त्याचं त्याला एक महत्त्व आहे. अशा प्रकारची या ठिकाणांना मी ज्यावेळी भेट दिली होती त्यावेळी तिथले फोटो आणि व्हिडिओ हे सगळे मी करून मी तुमच्यासमोर आता हे सादर करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. यात एक एक अशा वेगवेगळ्या अशा गोष्टी आहेत तुम्ही पाहायच्या आहेत. मेघालय. सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये मी तीन ठिकाणं कव्हर करणार आहे जी अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. त्यानंतर माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाकीची ठिकाणं दाखवणार आहे. मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर ते बेल बटन दाबा आणि माझा YouTube channel Crown India channel कृपया सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक आणि कॉमेंट्स केला तर उत्तमच. चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. याच्यामध्ये व्हिडिओ आहे, फोटो आहे. मेघालयातली अशी वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणं आहेत, ती ठिकाणं कोणती आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा आहे बॅलन्सिंग रॉक. विज्ञानाला चॅलेंज म्हणा किंवा एक विज्ञानाच्या कल संकल्पना कल्पनेच्या वेगळं असं काहीतरी हा बॅलन्सिंग रॉक आहे. महाकाय असा खडक एका छोट्याशा सपोर्ट आधारावर कसा थांबलेला आहे हे तुम्ही पाहू शकताय. पहा, हे आहे बॅलन्सिंग रॉक्स. महाकाय प्रचंड असा खडक एका छोट्या दगडावर संतुलित झाल्याचं तुम्हाला बघायला मिळतंय. हे आश्चर्यकारक आहे. निसर्ग आणि फिजिक्स या गोष्टी विचार घेता हे जरा असंभवनीय असंभवनीय आणि चमत्कारिक वाटते. पहा, आता हे जे अद्भुत ठिकाण आहे मेघालयातील ते आहे लिव्हिंग रूट ब्रिज. म्हणजे अनेक वर्षापासून प्रचंड मोठे असे जे वृक्ष होते त्या वृक्षाची मुळं इतकी लांब गेली आणि खोलवर गेली की ती मुळं एकमेकाला जोडली गेली आणि त्याच्यापासून एक पूल तयार झालाय, ब्रिज तयार झालाय. त्यामुळे स्थानिक लोक एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यासाठी हा ब्रिज या ब्रिजचा वापर करतात. कारण या ब्रिजच्या खालून एक झरा, मोठा झरा किंवा नदी अशी वाहत असते. त्यामुळं हा पूल स्थानिक लोकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हा ब्रिज बघायला जाणं इतकं सोपं नाही आहे.
अस मेघालय, आसाम इथे केव्हाही पाऊस पडत असतो. दोनशे ऐंशीच्या आसपास अनइव्हन दगडाच्या अशा पायऱ्या उतरून आणि परत खाली यावं लागतं. त्यावेळी तुम्हाला या ब्रिजला, लिव्हिंग रूट ब्रिजला भेट देता येते. भयंकर दम लागतो, पण अद्भुत ठिकाण आहे. हे पहा, लिव्हिंग रूट ब्रिज. मेघालयातील mawlyanong जवळ रिवाई रिवाई गावात असलेला हा नैसर्गिक मूळ मुळाचा ब्रिज आहे. साधारणपणे तीनशे वर्ष जुना हा पूल आहे. रबराच्या झाडाच्या खोडाभोवती जी मुळे गुंफली जातात त्या आधारे हा ओढ्यावर किंवा नाल्यावर हा पूल बांधलेला आहे. तुम्ही पाहू शकताय, लांब आणि भक्कम अशी मुळं आहेत. ते पहा, ही सगळी मुळं एकत्र येण्यासाठी दहा ते पंधरा वर्षाचा कालावधी लागतो आणि त्यानंतर ती घट्ट होतात. त्यानंतर दगड, काठ्या, पाने, बांबू या सर्वांचा उपयोग करून असा भक्कम पूल बांधणं बा बांधला जातो. रबराची झाडं आहेत ती तुम्ही पाहू शकताय. तीनशे वर्षापूर्वीची झाडं आहेत. साधारणपणे पाच ते सहा फुटाची रुंदी आहे आणि पन्नास मीटर लांबी आहे. हे पहा, एक आश्चर्य आहे. ठिकाण लेकिन देखील प्रेक्षणीय आहे. लिव्हिंग रूट ब्रिज पहा. तिसरं ठिकाण आहे mawlyanong विलेज. आता या विलेजमध्ये काय आहे? छोटंसं छोटंसं खेडेगावासारखं आहे, पण या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की ते एशियातलं सगळ्यात स्वच्छ असं गाव किंवा ठिकाण म्हणून युनेस्कोनी त्याला मान्यता दिली. दोन हजार तीन साली त्यांना मान्यता मिळालेली आहे. अत्यंत स्वच्छ आणि टापटिपीचं हे छोटंसं गाव आहे. अतिशय लहान लोकवस्ती आहे. लोक सतत, तुम्ही तिथं जर फेरफटका मारला तर लोक सतत तिथे स्वच्छपणा किंवा टापटीप करताना दिसतात. बांबूच्या टोपल्या किंवा कंटेनरमध्ये कचरा गोळा करतात. त्या कचऱ्याचं कचऱ्याचं ते एका ठिकाणी घेऊन त्यापासून त्याचं खत तयार करतात. अतिशय स्वच्छ असं गाव आहे. हे गाव तुम्ही पहा. अशी ही तीन अद्भुत ठिकाणं मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सुंदर निसर्ग असलेलं हे mawlyanong असं खेड आहे. छोटंसं खेड आहे. खासी या जमातीचे लोक इथं राहतात. शंभर टक्के लिटरसी रेट इथं आहे. सुंदर ठिकाण आहे पहा. एशियातलं सगळ्यात स्वच्छ गाव तुम्ही पाहू शकताय.
mawlyanong, Meghalaya. हे बघा मित्रांनो, मेघालयातील ही तीन ठिकाणं तुम्ही पाहिलेली आहेत. आता माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणखीन काही आगळी वेगळी ठिकाणं पाहायला मिळतील. बांगलादेशची बॉर्डर पाहायला मिळेल आणि दावकी नदी तुम्हाला पाहायला मिळेल. कृपया वाट पहा, माझा नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks. Bye bye, take care.